दिलेला आहे. संपूर्ण विश्वाला ज्यांनी शांतीचा, समतेचा आणि ममतेचा संदेश दिला आणि या समाज व्यवस्थेविरुद्ध पहिला आवाज ज्यांनी उठविला असे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, ज्यांनी संपूर्ण विश्वामध्ये बौद्ध धर्माला पोहोचवण्याचं काम केलं असे चक्रवर्ती सम्राट अशोक, या देशामध्ये स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि जवळ झालेला आहे ना, देशामध्ये ज्यांनी संपूर्ण भारताला जगाला एक करण्याचं काम जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई आणि संपूर्ण भारतीय राज्यघटना लिहिणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम अभिवादन करून मी या ठिकाणी मला साळवे सरांनी म्हटलेलं होतं, या सर्व महामानवांना अभिवादन करून मी या ठिकाणी मला साळवे सरांनी म्हटलं की आपण नेहमीच पौर्णिमा साजरी करतो आणि पौर्णिमेचंच महत्व सांगत राहा. आजची ही भाद्रपद पौर्णिमा त्यांच्या कुटुंबाने साजरी केलेली आहे. त्याचबरोबर 31 जुलैला साळवे सर सेवानिवृत्त झालेले आहेत आणि त्या निमित्ताने आमच्या मुकुंद सोसायटी आणि मित्र परिवाराने असं ठरवलं की ते कार्यक्रम घेत आहे आणि त्या निमित्ताने आपण सुद्धा या ठिकाणी त्यांचा सेवा गौरव करावा असा दुहेरी कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. तर मला त्यांनी म्हटलं की भगवान बुद्धाच्या विचारावर थोडं बोललं पाहिजे आणि त्या अनुषंगाने मी थोडं परवाच्या दिवशी सांगितलं आणि खरं तर आज आम्ही या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये जवळपास दिवसभर बाहेरच होतो, पण जे जे मला वाचण्यात आलेलं आहे ते मी आपल्या समोर या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार. एक विषय असा आहे की बौद्धांची आचारसंहिता हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे.
आपल्या देशामध्ये अनेक धर्म आहेत. आपल्या देशामध्ये अनेक धर्म आहेत, तुम्हाला माहिती असेल. ख्रिश्चन धर्म आहे, जैन धर्म आहे, त्याच्यानंतर हिंदू धर्म आहे, इस्लाम धर्म आहे. आणि प्रत्येक धर्माची आचारसंहिता, प्रत्येक धर्माची आचारसंहिता आणि त्या आचारसंहितेनुसार प्रत्येक धर्मातील लोक वागण्याचा प्रयत्न करतात किंवा धर्माच्या विरोधामध्ये त्यांना जाता येत नाही. परंतु आपल्या देशामध्ये आपल्या बौद्ध धर्माची अशी कुठल्याही प्रकारची आचारसंहिता आणि आचारसंहिता नसल्यामुळे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956ला 14 ऑक्टोबर 1956ला बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि बौद्ध धर्माची दीक्षा दिल्यानंतर आपण बौद्ध झालो. म्हणजे जे पूर्वीचे अस्पृश्य होते ते बौद्ध झालो आणि धर्मांतरानंतर आपल्या देशामध्ये आपल्या लोकांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती पण झालेली दिसते. पण ही प्रगती खूप झाली. आपण बाहेरच्या देशामध्ये मोठमोठ्या विद्यापीठामध्ये आपण शिकायला गेलो, आपले बाहेरच्या देशामध्ये आता शिक्षण पण मोठ्या प्रमाणामध्ये घेत आहेत. पण ही जी प्रगती झालेली आहे, आपण जी प्रगती पाहतो आहोत, जी प्रगती झालेली आहे ती आपण बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणावरची प्रगती आहे. बौद्ध म्हणून आपली प्रगती झालेली नाही. कृपया तायडे सर थोडा वेळ शांत बसले तर बरं होईल, नाहीतर बाहेर थांबले तर तिकडे थोडंसं डिस्टर्ब होत आहे. तर आपली जी प्रगती, लिंक तुटून जातो, ज्याला एखादा मुद्दा मांडायचा असतो आपल्या समाजासमोर, तो मुद्दा मांडण्याचा कुठेतरी भूल विसरला की परत मांडताय. तर या ठिकाणी आपल्याला जी प्रगती आज आपली तुमची आमची सर्वांची झालेली दिसून येते ते बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणामुळे झालेली आहे. पण आपण बौद्ध म्हणून प्रगती झालेली नाही, म्हणजे आपण बौद्ध झालो म्हणून प्रगती झालेली नाही आहे. तर आपल्याला बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं त्या आरक्षणाच्या माध्यमातून तुमची आमची आज आपल्या काही लोकांची प्रगती झाली असेल, काही लोकांची झाली नसेल, होत असेल, पण ही प्रगती एक आजही आपल्या देशाचा राष्ट्रपती झाला तरी तो बौद्ध जरी असेल तरी त्यांना त्याची ओळख बौद्ध म्हणून नाही, तर एक दलित म्हणून असेल.
कलेक्टर जरी झाला तर तो कलेक्टर जर असेल आणि तो आपल्या समाजाचा असेल तर बौद्ध म्हणून त्याला कोणीच म्हणत नाही, त्याला दलित बौद्ध, दलित मागासवर्गीय. म्हणजे आपण आपल्या समाजाची, आपल्या बौद्ध धर्माची जी ओळख करून द्यायला पाहिजे होती. मी बौद्ध आहे, बाबासाहेबांनी 1956 नंतर आपल्याला बौद्ध धर्म दिला, पण आपण बौद्ध म्हणून ओळख करू शकलो नाही. भारतामध्ये जवळपास 1 ते 1.5 कोटी 2 कोटी लोकसंख्या असेल बौद्धांची. महाराष्ट्रामध्ये एकट्या 65 लाख आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये 1 कोटीपर्यंत बौद्धांची संख्या आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. परंतु गेल्या 70 वर्षामध्ये आपण ही का आपण बौद्ध म्हणून ओळख निर्माण करू शकलो नसू, तर याला कारण एक आहे, आपला स्वतंत्र अशी आचारसंहिता. ज्याला जसं वाटेल जसं जमेल तशा पद्धतीने वागण्याची प्रवृत्ती झालेली आहे. इतकं स्वातंत्र्य झालं, म्हणजे जसं वाटेल, म्हणजे मी विहारात गेलो पाहिजे, मी एखाद्या धार्मिक कार्यक्रमात गेलो पाहिजे किंवा नाही, याचं कुठल्याही प्रकारचं आपल्या समाजावर बंधन राहिलेलं नाही, कारण आपली आचारसंहिता नाही. बाकीच्या धर्मातल्या लोकांच्या आचारसंहिता, पण आपल्या धर्मातील लोकांची आचारसंहिता नसल्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण होत आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने अनुशासन जर चालवायचं असेल, भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्ध जिवंत असेपर्यंत अनुशासन, अनुशासन म्हणजे काय, तर एक तर पहिल्यांदा तत्व असते आणि त्या तत्वाला धरून आपली नियमावली असली पाहिजे. आणि जर त्या तत्वाची अंमलबजावणी होते आहे किंवा नाही हे जर आपल्याला तपासायचं असेल तर न्याय व्यवस्था असते. आता याचं जिवंत उदाहरण जर पाहायचं म्हटलं तर आपली राज्यघटनेचा जर विचार केला तर आपली राज्यघटना समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय या तत्वावर उभी. भारतीय राज्यघटनेमध्ये जी 395 कलम आहे, 8 परिशिष्टामध्ये जी आपली राज्यघटना विभागलेली आहे, त्या राज्यघटनेच्या प्रत्येक कलमामध्ये या तत्वांचा समावेश होतो किंवा नाही हे तपासलं जातं. समता आहे का, स्वातंत्र्य आहे का, आणि त्यामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुभाव आहे का? आणि जर हे नसेल तर आपल्याला न्यायालयामध्ये जाता, म्हणजे आपल्या राज्यघटनेनुसार आपल्याला जाण्याचा मार्ग मोकळा झाला, म्हणजे त्या नियमानुसार आपण जातो. पण अशी प्रत्येक धर्मामध्ये एक स्वतंत्र अशी आचारसंहिता असते, पण आपल्या धर्माला तशी आचारसंहिता आहे का? नाही. आपल्या धर्माला आचारसंहिता नसल्यामुळे मी कुठे कसं बोलावं, आपण प्रसंगानुसार पर्याय वापरतो. बाहेर गेलो, स्कॉलरशिप घ्यायची किंवा काहीतरी घ्यायचं तर मी माझी कास्ट महार दाखवतो, मी मागासवर्गीय दाखवतो. इथे आलो, माझे सगळे लोक दिसले तर मी बौद्ध आहे म्हणतो, म्हणजे प्रसंगानुसार वागतो. आणि त्यामुळे आपल्या बौद्ध म्हणून बौद्धांची जी ओळख व्हायला पाहिजे होती भारतामध्ये, ती बौद्धांची ओळख झालीच नाही. आता आपल्याला कुठल्याही देशाचा विकास करण्यासाठी आर्थिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे. ही सहा अंगे आहेत. या सहा अंगाचा जेव्हा विकास होतो त्यावेळेस आपल्या संपूर्ण समाजाचा विकास होतो. आज आपल्याकडे शैक्षणिक प्रगती झालेली आहे, आर्थिक प्रगती झालेली आहे, परंतु राजकीय प्रगती झालेली आहे. बाबासाहेबाचा एकच पक्ष होता, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. पण बाबासाहेबाचे आता किती पक्ष झालेले आहे? एकाचे दोन झाले, दोनचे चार झाले, चारचे आठ झाले आणि वेगवेगळ्या प्रत्येक राजकीय पक्षाकडे निळा झेंडा गेला. प्रत्येक राजकीय पक्षाकडे हा भेद असला पाहिजे, व्यक्तिभेद आपण भेद असले पाहिजे. पण भेद मिटवण्यासाठी जशी भारतीय राज्यघटनेमध्ये न्याय व्यवस्था आहे तशा प्रकारचा भेद मिटवण्याची बौद्ध धर्मामध्ये कुठल्याही प्रकारची न्याय व्यवस्था नसल्यामुळे आपले मनभेद झाले. आपले मनभेद झालेलं असल्यामुळे पक्षाचा माणूस त्या पक्षाचं तोंड सुद्धा पाहायला तयार.
म्हणजे इतका मनभेद झालेला आहे. मनभेद होणे हे विकृत आहे, विकृत समाज. आपल्या समाजाला एकत्रित करण्यासाठी जशी न्याय व्यवस्था पाहिजे आहे, ती न्याय व्यवस्था आपल्या समाजाला मिळालेली नाही आहे. म्हणून हा समाज विखुरलेला आहे, हा समाज विखुरलेला आहे. आणि या समाजाला जर एकत्रित करायचं असेल तर बौद्धांची आचारसंहिता होणे अत्यंत महत्वाचं आहे. आणि बौद्धांची आचारसंहिता एकदा भगवान बुद्धाचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर सर्व भिक्खू दुःखी होते, सर्व भिक्खू दुःखी होते. आणि सर्व आता आम्हाला कोण सांभाळणार, आम्हाला कोण न्याय देणार, आपले विचार आम्हाला चुकीच्या दिशेने जात असू तर कोण नेणार, असे प्रश्न संपूर्ण भिक्खू जवळ. पण त्याच वेळेस एक भिक्खू होता, सुभद्र नावाचा भिक्खू होता. आणि सुभद्र नावाचा भिक्खू म्हणे बाकीच्या भिक्खूंना म्हणतोय की तुम्ही कशाला रडताय, आता आपल्यावर वाच ठेवणारा कोणीही नाही, आता आम्हाला जसं पाहिजे तसं वागण्याचा अधिकार मिळणार आहे, मग आपण दुःखी होण्याचं कारण का? किती दुर्दैवी गोष्ट आहे. भगवान बुद्ध जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत, पण त्याच वेळेस पहिल्यांदा त्या सर्व भिक्खू संघाला एकत्रित आणण्याचं काम महाकाश्यप भंतेजीने केलं आणि पहिली संगिनी भरवली. आणि पहिल्यांदा आपल्या देशातील भिक्खूंसाठी 227 नियम आणि भिक्खुनींसाठी 331 नियम. कशामध्ये हे जे नियम आहे हे नियम विनय पिटकामध्ये नमूद केले. म्हणजे जर समजा आपल्याला धम्म व्यवस्थितपणे चालवायचा असेल तर भिक्खूंना आणि भिक्खुनींना दोघांनाही नियमाची आवश्यकता आहे. आणि तुम्हाला यावरून असं समजलं असेल की जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर पहिल्याच वेळेस जर असा मतभेद झालेला असेल तर त्यानंतर ती जेव्हा तिसरी संगिनी भरली ती सम्राट अशोकाच्या काळामध्ये.
आणि सम्राट अशोकाच्या काळामध्ये जवळपास संपूर्ण भारत बौद्ध आणि वैदिक धर्माचे काही भिक्खू त्या ठिकाणी झालेले होते. आणि मग वैदिक धर्माचे काही भिक्खू त्या ठिकाणी आल्यानंतर ज्या वेळेस सम्राट अशोकाचं राज्य त्याच्या नातवाच्या काळामध्ये पुष्यमित्र शुंगानं जेव्हा नष्ट केलं, त्यावेळेस मात्र बौद्ध धर्मामध्ये दोन पंथ निर्माण झाले आणि 60,000 भिक्खूंना सम्राट अशोकाच्याच काळात काढून दिलेलं होतं. त्यांनी महायान नावाचा पंथ तयार. सम्राट अशोकाच्या काळामध्ये आज जर चौथी श्रीलंकेमध्ये झाली, पाचवी ब्रह्मदेशामध्ये झाली, सहावी काठमांडू इथे झाली. म्हणजे आज आपण जगाचा विचार केला, आपण जर जगाचा विचार केला तर प्रत्येक देशाच्या संस्कृतीनुसार बुद्ध धर्माचे आचरण करतात प्रत्येक देश. आता तुम्हाला प्रत्येक देशामध्ये जपानमध्ये तर 27वा अवतार मानतात भगवान बुद्ध. म्हणजे प्रत्येक देशाच्या संस्कृतीमध्ये भगवान बुद्धाच्या विचारांना विभागलेला आहे. आज आपल्याला मुख्य पंथ जे आहेत ते तीन पंथ आहेत, थेरवाद, महायान आणि वज्रयान. हे तीन प्रमुख पंथ आहेत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा जगामध्ये अनेक पंथ म्हणजे त्या विचाराचे, म्हणजे भगवान बुद्ध आहेत पण त्याच्या विचाराचे वेगवेगळे पंथ तयार करण्यात आले. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस धर्मांतर केलं त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही कोणत्या पंथाचे, तुम्ही कोणता पंथ स्वीकारता? बाबासाहेबांनी त्यांना सांगितलं, मी जगाच्या बौद्ध धर्माचा अभ्यास केलेला आहे आणि मी कुठल्याही पंथामध्ये जायचं नाही. भगवान बुद्धाचा जो मूळ धर्म आहे, भगवान बुद्धाचा त्या काळातला मूळ धर्म आहे त्रिशरण पंचशिला, आणि जो ज्याच्यामध्ये आज अनेक देशामध्ये काही ना देव, अंधश्रद्धा अशा अनेक गोष्टी घुसलेल्या आहेत आणि ते मी स्वीकारत नाही आणि मी माझ्या समाजालाही स्वीकारू देत नाही. आणि या उद्देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की मी भगवान बुद्धाचा मूळ मूळ जो धम्म आहे तो धम्म, तो विचार, तो मी या ठिकाणी स्वीकारलेला आहे असं बाबासाहेब सांगतात. म्हणून भारतातील बौद्ध धर्माला नवयान बौद्ध धर्म किंवा नवबौद्ध आपण असा शब्द प्रयोग दिलेला आहे. बाबासाहेबांनी सगळ्या देशाच्या विचारधारेचा विचार करून आणि सगळ्या देशाच्या बौद्ध राष्ट्रांनी एकत्रित यावं आणि सर्वांची एकच नियमावली करावी. एक मी तुम्हाला उदाहरण सांगतो की वज्जी नावाचा एक प्रदेश होता आणि वज्जी नावाचा प्रदेश हा छोटासा, हा तो छोटासा प्रदेश होता. तिथे 1000 लोक होते असतील किंवा 10-5 हजार लोक होते असतील आणि त्याच्या आजूबाजूला मोठी मोठी राज्य. ते मोठी राज्यवाले जाऊन भगवान बुद्धांना म्हणतात की तथागत, आम्ही तर संख्येने खूप मोठे आहोत, पण आम्ही या वज्जी लोकांना का जिंकू शकत नाही? त्यावेळेस भगवान बुद्ध म्हणाले, तेही माझ्याकडे आले होते वज्जी लोक, त्या वज्जी लोकांना मी सल्ला दिला, एक छोटी छोटी 7 कारण सांगितली. म्हाताऱ्यांचा सन्मान करा, जे वृद्ध लोक आहेत त्यांचा सन्मान बोला करा, सन्मान करा, खरं बोला, खोटं बोलू नका आणि सर्वजण एकोप्याने वागा, म्हणजे तुम्हाला तुमची शक्ती वाढेल आणि तुमच्यावर कोणीही राज्य करू शकणार. आणि त्यामुळे ते तुम्हाला हरू शकत नाही. आणि यावरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 1927 मध्ये भीमा कोरेगावचं उदाहरण, एकीकडे यांचं बलाढ्य सैनिक असताना 500 महाराणी, त्यावेळेस त्या 500 महाराणी पेशव्याचा नाश केला आणि पेशवाईला हरवलं, ती एकजूट होती. म्हणून जिथे जिथे जेव्हा जेव्हा एकजूट असते, तुम्ही पहा ना, एका कुटुंबामध्ये 4-5 भाऊ जर असतील आणि ते कुटुंब जर एकजूट असेल तर त्या कुटुंबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळ्या प्रकारचा असेल. आणि तेच कुटुंब जर वेगळं झालं, विभक्त झालं, तर मात्र त्या कुटुंबाची शक्ती राहत नाही. आणि जर हीच आपल्याला विनय पिटकातले जे नियम आहेत त्या विनय पिटकातले नियम जर बौद्धांनी लागू केले असते, म्हणून आपण भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये अनेक प्रकारच्या विकृती आलेल्या आहेत आणि त्या विकृती आपण बाजूला काढल्या पाहिजे आणि आपल्या देशाची एक आचारसंहिता निर्माण झाली पाहिजे. या मागचा एक बऱ्याच लोकांचा आपल्या उद्देश पण आहे आणि ते झालं पाहिजे. यासाठी सगळ्या सुशिक्षित बौद्ध अनुयायांनी संघर्ष करण्यासाठी, सरकारकडे मागणी करण्यासाठी आणि आपला स्वतंत्र कायदा झाला पाहिजे यासाठी कुठेतरी आपण त्यांच्याशी एकरूप झालो पाहिजे. बौद्ध धर्माची आचारसंहिता म्हणजे काय? बरं, बौद्ध धर्माची आचारसंहिता म्हणजे बौद्धांनी दैनंदिन जीवनामध्ये पाळावयाचे नैतिक नियम. बुद्धाने जे मार्ग शिकवलेला आहे, जे शिलाचं उद्दिष्ट आहे, स्वतःच आत्मशुद्धीकरण करणं, हेच खऱ्या अर्थाने आपलं बौद्ध. बाबासाहेबांनी धर्मांतराच्या नंतर आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या. का दिल्या 22 प्रतिज्ञा? या देशामधला जो आपण जे अस्पृश्य होतो ते अजूनही आपल्या देशातून 70 वर्षानंतर सुद्धा आजही आपल्याच मौल्यांमध्ये गणपती मानले जातात, आपलेच लोक मानले. का तर त्यांना 5-6 मुलं झालेले आहेत. काय म्हणजे तिचा नवरा कुठे गेला माहित नाही किंवा त्याची बायको कुठे गेली माहित नाही. पण असं हे दुर्दैव आपल्याच देशामध्ये आहे, आपल्या आजूबाजूला दिसतं. म्हणून या ठिकाणी आपल्याला अनेक आहेत. प्रज्ञा म्हणजे काय? तर प्रज्ञा या शब्दाचा अर्थ शहाणपण होतो. अंतर्दृष्टीने जेव्हा आपण पाहतो, आपण अनुभवातून जेव्हा पाहतो, तेव्हा आपली प्रज्ञा जागृत झालेली असते. आणि बौद्धिक ज्ञान नाही तर तो एक सत्याचा अनुभव असतो. आणि म्हणून भगवान बुद्धांनी आपल्याला जो विचार दिलेला आहे तो संघ एकजूट कसा करता येईल, आपला बौद्ध समाज कसा एक करता येईल, प्रत्येक विहारामध्ये एक विचार कसा निर्माण होईल, यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि आपण त्यासाठी सर्वांनी तयार असलं पाहिजे. आता तुम्हाला पंचशिलेचे मराठीमध्ये अर्थ माहिती आहेत. आता आपण त्रिशरण पंचशिला घेतली, त्याचे अर्थ आपल्या सर्वांना माहिती आहेत. अष्टशील आहेत. अष्टशिलामध्ये आपल्याला माहित नसेल तर उपासकांसाठी आहे की दुपार नंतर आपण जेवण करू नये, ऍसिडिटी वगैरे जे होते ना आपल्याला, त्याचं ते एक कारण आहे. आणि त्याच्यामध्ये नृत्य, गाणे, अलंकार, सुगंध हे टाळायचं आहे किंवा उंच पलंगावर झोपू नये, असाही नियम भगवान बुद्धाच्या काळामध्ये होता. आता तो प्रसंगानुसार बदलत जातो.
एक तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे की जसा जसा भगवान बुद्धाचा धम्म भगवान बुद्धाच्या नंतर वेगवेगळ्या पंथामध्ये विभागल्या गेला, तो विभागलेला धम्म आज आपल्याला मूळ धम्माकडे जायचं असेल तर बाबासाहेबांनी दिलेल्या आपण 22 प्रतिज्ञाचं आणि पंचशिलेचं जरी आपण पालन केलं तरी आपण निश्चितपणे यशस्वी होऊ शकतो. त्यासाठी आपण बाबासाहेबांनी समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आणि न्याय ही जी तत्व आहेत, ही तत्व आपण आपल्यामध्ये आत्मसात करायची आहेत. ती बौद्ध धर्मातली तत्व आहेत. बाबासाहेबांनी जेव्हा 1925 ला, 1949 ला जेव्हा 25 नोव्हेंबर 1949 ला भाषण केलं, त्यामध्ये सांगितलं होतं की ही जी तत्व आहे मी फ्रेंचच्या राज्यक्रांतीतून किंवा कुठल्याही राज्यक्रांतीतून घेतलेली नाही आहे, तर ती बौद्ध धर्मातून घेतलेली आहे. आणि बौद्ध धर्मामध्ये पूर्वीपासून लोकशाही आहे आणि भगवान बुद्धांनी लोकशाही हे समाज विमुख झाला पाहिजे समाज, यासाठी प्रयत्न केलेला आहे. उराडे मॅडम मला सतत खुणावत आहेत भाषण आटोपतं घ्या म्हणून, कारण लोकांना जेवण्याची तयारी झालेली आहे असं तिला वाटत आहे आणि आपल्याला दुसराही एक कार्यक्रम घ्यायचा आहे. त्यासाठी विचार मांडताना तयारी केल्यानंतर ते विचार परिपूर्ण झाले पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करत असतो. आपण सर्वांनी मला जे सुचलं ते आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, ते आपण सर्वांनी ऐकून घेतलेत, त्याबद्दल मी सर्वांचा आभार, तायडे सरांचा पण आभार, त्यांना बोलायला जरा बंदी केली, सॉरी सर, धन्यवाद. जय भीम.